नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सोलापुरात भीषण उन्हामुळे पेट्रोल पंपातून बाहेर येताना स्कॉर्पिओ गाडी पेटली. मंगळवेढा महामार्गावरील देगाव येथील घटना. सोलापूरच्या तापमानाचा पारा चव्वेचाळीस अंशाच्या पुढे गेला आहे. शुक्रवारीही सोलापुरात उन्हाचा कडाका वाढलेलाच दिसून आला. वाढत्या तापमानामुळे अक्कलकोट व हैदराबाद महामार्गावर बस पेटलेल्या घटना ताज्या असताना शुक्रवारी दुपारी मंगळवेढा महामार्गावरील एका पेट्रोल पंपाजवळ स्कॉर्पिओ गाडीने अचानक पेट घेतला. पेट्रोल पंपातून बाहेर पडणाऱ्या स्कॉर्पिओला आग लागल्याचे पाहून पेट्रोल पंपावरील सर्व सुरक्षा उपाययोजना कडक करण्यात आल्या. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस व अग्निशमन दल दाखल झाले व आग विझवण्यात अग्निशमक दलाला यश आले. या आगीत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.